फुलंब्री तालुक्यातील लिहा जहांगीर या गावात घाणीचे साम्राज्य पसरले असून ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभारामुळे येथे राहणाऱ्या ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. याबाबत सविस्तर आढावा घेतलाय, बघूयात. फुलंब्री तालुक्यातील लिहा जहांगीर हे गाव पाल जिल्हा परिषद गटांतर्गत येत असून या गावची साधारण लोकसंख्या ही 3 ते 4 हजार आहे. बाबरा नदीच्या काठावर वसलेले हे गाव असून या गावात घाणीचे साम्राज्य पसरले असून याकडे ग्रामपंचायत प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचं चित्र सध्या बघायला मिळत आहे. या गावात जिल्हा परिषदची शाळा असून या शाळेच्या मागच्या बाजूला मोठ्या प्रमाणात घास गवत उगवले असून यातून डासाचा तसेच विषारी जीवांचा वावर असू शकतो. त्यामुळे शाळकरी मुलांचे आरोग्य धोक्यात असून संपूर्ण गावाला पाणी पुरवठा करणारी विहीर या ठिकाणी विहिरीच्या पाण्यात मोठ्या प्रमाणात घाण पडलेली असून त्याच्या स्वच्छतेकडे लक्ष न देता पाणी ग्रामस्थ पित आहे. त्याचप्रमाणे पाणी पुरवठा करणाऱ्या टाकीजवळील वालमध्ये सुद्धा घाण पाणी साचले असते, त्यामुळे रोगराई पसरण्याचा धोका नाकारू शकत नाही. मात्र एवढंच नव्हे तर गावात करण्यात आलेल्या ड्रेनेज लाईनचे पाणी हे टँकमध्ये न सोडता सरळ बाबरा नदीत सोडण्यात आले असून यामधून अनेक गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत आहे. अनेक शेतकऱ्यांच्या विहिरी देखील या नदीच्या काठावर असून सदरील गावातील सर्व घाण ही पाण्याद्वारे विहिरीपर्यंत जात असून ही गंभीर बाब असताना देखील ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या आरोग्याशी खेळते का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. ग्रामपंचायत कार्यालयाच्या इमारतीवर लिहिण्यात आलेले स्वच्छतेकडून समृद्धीकडे हे ब्रीदवाक्य खोटे ठरले असून स्वच्छतेकडून बिमारीकडे म्हणण्याची वेळ ग्रामस्थांवर आली आहे. मात्र या गंभीर बाबीवर आता कोण लक्ष केंद्रित करणार? ग्रामस्थांच्या समस्या दूर करण्यासाठी ग्रामपंचायत सक्षम आहे की नाही हा येणारा काळ ठरवेल. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.